पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी सहशिक्षिका अरुणा कांबळे, सहशिक्षक विजय गायकवाड यांनी बुद्धवंदना सादर केले. इयत्ता पाचवीमधील वरुण कंदिकटला यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनातील विविध प्रसंग सांगितले. सहशिक्षिका पल्लवी ननवरे यांनी आपल्या मनोगतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा गौरव केला. यामध्ये भारतीय राज्यघटना, चवदार तळे सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह, पुणे करार इत्यादी घटनांची सविस्तर माहिती दिली. नरेंद्र गुंडेली यांनी आंबेडकरांच्या जीवनावर आधारित स्वरचित कविता सादर केली. याप्रसंगी उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मिरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
भारतरत्न राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आनंदाने साजरी करतो. त्यांचे जीवन, कारण त्यांनी केलेले महान कार्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी खूप प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखविले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.